हॅलो बांगर साहेब, जय भगवान बाबा म्हणलं.
हम्म. हा, जय बापा, बोला.
म्हणलं काय आहे मराठा आरक्षणचं सध्या कोणत्या विषयावर कुठपर्यंत आलं?
होय, चालू आहे प्रयत्न.
नाही नाही म्हणजे किती वेळ लागेल तरी, किती दिवस लागतात तरी पण? हॅलो,
आता बघू, साहेबावर आहे सगळं.
काय म्हणले भाऊ?
साहेब आहेत म्हणलं, साहेब करतील ना.
नाही नाही पण तुम्ही पण ओपन मधून निवडून आले ना साहेब, तुमचं पण काम आहे ना ते बोलायचं.
हो, मीच मराठा आहे हो, तुम्ही काय ओपन म्हणता?
मी मी कुठं नाही म्हणलो तुम्हाला, मी तुम्हाला काय बोललो का भाऊ?
हा.
मराठा मानलं ना मी तुम्हाला, म्हणून म्हणलं मी. तुम्ही पण
मग मी मग तेच म्हणायलो ना, मग त्याच्यात काय ओपन मधून निवडून यायचं काय, मीच मराठा आहे म्हणायलो ना.
ठीक आहे ना, मग मराठा आहे तर तुम्ही राजीनामा देऊन टाका मग मराठा समाजासाठी.
हा, शंभर टक्के देऊन टाकू, काही काळजी करू नका.
कधी कधी
अहो आज देतो.
बघा, शब्दावर कायम राहा.
अरे शब्दाला जागतो.
उद्या सकाळ बारा वाजेपर्यंत राजीनामा देऊन टाका मग तुम्ही.
आला. अरे शंभर टक्के. राम कदमला फोन करायला लावतो तुम्हाला.
तुम्ही खरं सांगा स्वतःला मराठा ऐका ना. हा हा
तिकडे आहे का ना, तुम्हाला मागं राम कदमला फोन केलता ना?
हा
हा, तुम्हाला रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची खूप सवय आहे ना.
हा
हा, ती राम कदमनं तुम्हाला बोललेली रेकॉर्डिंग व्हायरल करायला होतो उद्या.
काय
हो.
तुम्ही बोलले? हॅलो,
काय मीच मराठा आहे म्हणालो ना.
ठीक आहे ना, मग मराठा आहे तर तुम्ही राजीनामा देऊन टाका मग मराठा समाजासाठी.
हा, शंभर टक्के देऊन टाकू, काही काळजी करू नका.
कधी कधी
अहो आज देतो.
बघा, शब्दावर कायम राहा.
अरे शब्दाला जागतो.
उद्या सकाळ बारा वाजेपर्यंत राजीनामा देऊन टाका मग तुम्ही.
आला. अरे शंभर टक्के. राम कदमला फोन करायला लावतो तुम्हाला.
तुम्ही खरं सांगा स्वतःला मराठा ऐका ना. हा हा
तिकडे आहे का ना, तुम्हाला मागं राम कदमनं फोन केलता ना?
हा
हा, तुम्हाला रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची खूप सवय आहे ना.
हा
हा, ती राम कदमनं तुम्हाला बोललेली रेकॉर्डिंग व्हायरल करायला होतो उद्या.
काय?